भैया गयासनी बाहेर काढे काय? हे तर बांधे की. चल तुझ्या मम्मीला बाहेर काढणार आहे आज. चला तुझ्या मम्मीला बाहेर काढायचं आहे बाहेर. राहू दे की ते आणि की रायबाच्या आणि की. हा इथं बांधे की जरा. कावा तिनं बघितलंय का बाहेरचं?
आता हे बाहेर काढायचं
नाही काय करते, उधळत नाही. हो आज रायबाला दोन उजवी डावी आणि हे साहेब दक्कनवर. तर बऱ्याच दिवसानंतर रायबाच्या मम्मीला बाहेर घ्यायला लागली. राधाच्या आईला पण घ्यायची आहे बाहेर, खरं तिचं अजून तिच्या राधाला अजून दूध पाजायचं आहे म्हणून ठेवले. एवढ्या मी के वाटत नोट हे हे गॅप चल. <laughs> अरे कितलं बा कसलं भारी वाटत असेल त्यासन्या.
ऊन नाही घेत किती दिवस
हा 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 हा
पडशील
चल या.
भावाच्या सलगरी.
हे हे बाहेर काढलं कसली दिसते का? हो रायबा रायबा बाबांना बघा. <laughs> मोठं दाव पाहिजे लागा.
होय लांबड गेलंच दावा एवढं.
आणतोस का मोठं? तोपर्यंत बांध मोठं टाक दाव.
ओके
तिकडं बांधे का सगळ्यात भारी? असू दे जरा रस्त्याकडे जरा बघू द्या. नाही तिकडे घे झाडाला. हो इकडे.
लांबडी बघा धाव पाहिजे. हो
हे पाय मोकळं करायला लागले.
काय मोकळा करते आपण मला पण.
<laughs> असं जरा जरा एक 5-10 मिनिटं जरा फ्रेश होऊ दे, परत राहते बाबा एका जागी. वैरण टाकतो त्याशिवाय गप बसणार नाही. का इथं बांध्या म्हणतोय मोठं दावा आणून. गाड्यासनी पण लागा भेटत्या काही. हा
गाडी कुठं बांधायची?
इथं मागं झाडाला.
झाडाला
हा पास करे का इथं मी एक एक
लावूया दोन्ही ते लांबड्या लावूया आणि दोन पण बांधे. लांबडं जाऊ कुठं
ती नवीन काढ आता का.
दिवसभर बांधलं.
होय आता बस, आता घ्यायची बाहेर, सगळीच बाहेर काढायची आता. लांब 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 बांधायची, रान मोकळं आहे तो. ती बघा कशी पाठीत बसली. ए हो इकडं राय बाई, तुझं तुझं पोरगाव इकडं आहे. कसं बघते तुझ्याकडं. हो इकडं आहे राय बा. हो काय शिवपूड वर करूनच होय का? उड्या मारत्या, कसलं भारी वाटत असेल तिला. गॅप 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 गॅप. चला लांबडं दाव बांधतो. तिकडे सर झाड पडत्या. राय बघत जायला काही, राय बघत जाय बाहेर काढलं कळत्या
इकडे चुक्या इकडे
तिला का राहील का मी आत्ताच हलवली तिने.
त्याला बांधून नाही चालणार.
कशाला बा आणि टोकली पाहिजे एकदा वैरण टाकली की लागेल सुराला.
हे जरा बाहेर काढले काढले तेवढे.
हा माती खाते म्हणणार किती दिवसात ना.
हम्म.
ओके फेरायला इकडे यायचे ना नको बैल. आता त्या मॅडम्सने आणलं पाहिजे बाहेर. चला एक झाली. आता राधा आणि राधाजी तिला कुठं बांधे? इकडं.
तिकडे बांधले.
हो हो हो. <laughs> तिला काय करून काय नको झाली. वर्ग समोर जाय बघ तुझं, बघ येत आहे कसं बावरलं तुझ्याकडे. चालतंय काय, ये फेरा बघा आला असं लवकर. राधा आली बाहेर. राधा एकटीच बाहेर आली. इकडे राधा, इकडे इकडे. हिचं तर काय सगळी असली जायचं काय. इकडे इकडे. ओ चल इकडे इकडे पळ, तिकडे पळ. हा जा इकडे, कुठं जायचं तिकडे. ए मिके, हिचं तर लय असते मध्ये मध्ये मध्ये. गेली तिकडं तिकडं तिकडं. चल तिकडं, चल तिकडं. रायबा मिंके खाशील लात राधाची. कसली राधा. ए चल इकडे इकडे इकडे. सगळी लागा पांढरी दिसते ती रानात. <laughs> हे बाया सगळी पांढरी दिसायला लागली ती रानात. हे बघा सगळी पांढरी पांढरी. मिंकी, मिंकीला मोकळीच असू दे, आईला सोडून नाही जायचं कुठं. हो मिंकी, <laughs> आ मिंकी हा सॉरी, <laughs> काय का नाव लक्षात ये. राधा, राधाचं काय ही पण लागा भाऊ लगा खरंच बाहेर काढली पाहिजे ती असेल दररोज. हा कसलं मोकळं वाटतं की असेल तरी रान सफाई नाही यांच्यावर तर सफाई करा रान. ही उड्या मारून मारून बसली.
तिला तिथं बांधले होते आपण.
तिकडे घेऊया
हो, ती बाहेर खायला चालू केलं आहे.
बघा मिंकी.
ही बघ हो, ह्या दोघांचं काय चाललंय बघा. ओहो शेपटवर करून जा काढलो. आणि इकडे बघा मिंकीचं काय चाललंय. ही जी बघा मिंकीची आहे बघा, आहे का भैया? दररोज बाहेर काढायची आता. ही बघा इकडे, आणि ह्यांचं बघा काय चाललंय. पळाली पळाली पळाली. शिला असू दे मोकळीच, नाही जायचं मला वाटतं यायला सोडून. तिला काय ओळख नाही. हा ती दोरी गोडऱ्यात. हा तीच की, हे नाही जाणार, आयला सोडून नाही जाणार कुठे. काय पण आहेच की आता. हो हे दोन कसे बावा देते आज म्हणणार सगळीच गँग बाहेर काढल्या.
मला बनवणार आहे.
दमू दे काय आता, तू वैरण टाकी खात बसते. चला बरं चला आता फेऱ्याला येसपर्यंत आम्हाला एक काम आहे ते तर करून घेतो. आणि कसं बावरला बघ, त्याला कलर तर बदला लागला लय.
होय, असं. राधा ये.
तर आता गेलं तिकडे, काय हिला मोकळीच ठेवणार आता, नाही जात कुठं. आणि राधाची मम्मी येत आहे, ही रायबाची मम्मी येत आहे, तिच्या काय उड्यात चालू आहे माझ्यानं. हे शेट येत आहेत कसं पळतील बघा आता फेऱ्याला, आणि हे शेट कसं पळतील बघा. आणि इकडे एक राहत आहे. आणि मिंकी कुठे गेली? मिंकी राखणी राखणी राखणदार कुठे गेली? राखणदार ह्यांची
ते असं बरोबर.
गोंड वर करूनच रायबाची आई पण आणि राधा पण हिचा तेवढा गोंडावर झालेला आज. मोकळं मोकळं वाटतंय. ही मिंकी आली बघ, लागते राधाची मागे बघ आता. काय लागा भारी वाटते काय असं नाही, कसलं भारी वाटत असला.
होय.
चला आता आहे उद्यापासून दररोज बाहेर तुम्ही आता ते. हा तर मिंकीला घातली आत. आता अख्ख्या शेडत एकच आहे तेवढी मिंकी, आणि सगळी बाहेर काढली ती. कारण की मिंकीला अशी सवय लागली, शेरड बाहेर आली की मिंकी ते शेरडाच नाही आत घालत्या मागं लागून लागून, म्हणून ती शेरड बाहेर येत नव्हती. आता मिंकीला ठेवली आत आणि गँग बाहेर काढली. ही तीन किती आहेत बघा, हे एक, ही ही एक, राधा एक, ह्यो रायबा दोन, ह्या तीन पाच, तिकडं बघा बघा प्यायला लागली. ही तीन आणि दोन, हे 5 आणि 2 7, तिकडे एक 8, तिकडे एक 9, आणि ती मिंकी 10, आणि मिंकीनं कोंबडी मारली ती एक 11, अशी 11 जण आहेत. आणि ह्यासनी पण पहिल्यांदाच रानात काढले. आता हळूहळू लागतील स्वराला हिंडायला.
आणि हिला मोकळी सोडल्या राधाला. ह्या राधाला मोकळी सोडल्या कारण की ही कुठं जात नाही. आणि ही दुसरी राधा, दोन राधा झाले ते आपल्याकडे. चला तर आता निघाली पायपा थोड्या खाली राहिलेल्या त्या आणायला. म्हटलं ती दुसरा नंदी येसपर्यंत पायपा तर घेऊन येऊया. ए रायबा सर साईडला साईडला सर, चला. आ आ आ बाजे बाजी इकडं ते कोण ह्या रानातले ज्या ऊस गेला, ह्या रानातल्या ज्या पायपा आहेत त्या कुठं कुठं खराब झाली, त्या अशा मोडल्या त्या. मग आता हे कापायच्या आणि ह्या पायपा सगळ्या आणि खाली का पायपा आहेत तिकडं, ह्या सगळ्या पायपा मिळून न्यायच्या इकडं माळाला, माळाच्या रानात वापरायच्या. तर इथं नवीन पाईप आणणार आहेत ह्या रानाला. आणि कार्यकर्ते कोण आलं तर वर हे आंबल्याचा भातचा. बरं चला घेतो उरकून आता बरोबर काम. हाय सा दिवस झालं काय? हा तर बघा भरलंय सगळं असं <coughs> निम्मं भरून झालं, अजून निम्मं भरायचं आहे. तोपर्यंत फेर द्यायला आली ती. बघा एवढ्या एक पिकअप आलाय, एक बारका कालवडा, एक मोठा बैल आहे. फेर द्यायला आली ती. चला तर आता बघा खाली गेल्यानंतर तर एवढं भरून झाले पायपा वगैरे. बाया थांब, राधाला लागले काय धाडफाड तरी पाहिजे कुठं त्या केलकाडात जाते ना सारखे. तर आता साहेबासून मॅट टाकून बघतो बसतील का. भैया आणजा भैया मॅट आधी. नाही रे ती काठी लागली, धाडफाड ती पाहिजे का बस. तर साहेब बसल्या नाही 2 दिवस झाला, आता आज प्रयोग करायचा मॅट टाकून तिथं. ओय बाप हो, किती महिन्याचा आहे होय? आज बरोबर 1 वर्ष पूर्ण झाले. नाव काय? विष्णू. गाव टाकव्याचा विष्णू. तुमचं नाव काय मला दादा? पवन येवतकर यांचं हे आहे विष्णू. आज बरोबर वाढदिवस आहे आजच. Happy birthday Vishnu. Vishnu भैया आणि जागे तर रायबाला मॅट टाकणार आहे. कंटिन्यू 3 दिवस बाहेर बांधला रायबाला, बाहेर काय बसलेला नाही तो. 7 वाजेपर्यंत संध्याकाळी ठेवलेला, कधी बसना झाला बाहेर, म्हणून त्याला आता मॅटवर बसते का बघायचा बाहेर टाकून मॅट. आणि तुम्हाला म्हणलेला बाजीवर जो फेरा देणार आहे तो ह्यो दख्खन 1001 मथुर आणि आपले रायबा शेठ. आता तर बघा मॅटवर बसते का. आणि इकडं सगळी बाहेर बांधली अशी, राधानं काय लागून घेतले अडचणीत जाऊन. चला अजून एक यांचं हां इकडं आहे. ह्यो पण तुमचाच आहे आदत दुसरा आहे. त्याचं नाव भारत काय?
जोरात आहे. चला छकडा पण आणलाय त्यांनी. तर मॅट घेऊन आलाय भाई आता. हिला का वासरू जोरात आहे, कसा बिलस का स्लिम वगैरे. तर मॅट आणले भैयानं, बघा आता साहेब मॅटवर बसतील का. तर रायबाच्या मम्मीने दिलं टेन्शन आम्हाला, फेर देण्या नादात लक्ष नाही आणि सुटून कुठं आले बघा. हुडकून हुडकून दमलो, परत ये ये म्हणायला आले, वरडायला लागल्या. काय बसल्या काय खाली? हा तशी जाणार सरीत ना. हो का, ही आली बघा. काही रायबाची मम्मी म्हणजे हे बघा, हो का. या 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 मॅडम या या, वराडतायसा. अय कंडी बाई, रानातच घ्या असे. हाय हाय गावली. नाही नाही, त्याचं पाणी दाखवायचं बाहेर जात. त्या ह्याच्यात घे भैया, सावलीला घ्या आता. सावलीला नारळ त्या ह्याला बांध, काय बरं बांध मला. तर घावली बाई.
तुम्हाला आज काय तर दाखवणार आहे. Rayba कर, तूच कर.
तूच कर. हे ना कर. धर केलं. Rayba बाजी मिंकी राधा, राधाची मम्मी, माहीत असणारी रायबाची मम्मी आणि नाना. आणि हे आहे आपला रायबा, रायबा आणि हा आहे रायबाची मम्मी. आणि आपले आपले सबस्क्रायबर्स आलेले होते आपल्याला भेटायला आणि आपल्या खाद्यान्याला पण आले होते. हो का, राधाची करामती बघा तुम्ही.
काय एकदा त्याच्यावरच चढते मला पण दाखव.
आणि हे आहे आपली मालकीन, मला पण दाखवायला लागले नुसतं. स्वतः बसला रे काम तिकडे.
तर चला आम्ही जातो आता खालच्या टोकाला. आता बाजीराव आज जाणार आहेत, राधा आज जाणार आहे. कुठे गेली राधा? हा हित आहे राधा आणि इथे आहे बाजी शेठ.
आता फक्त रायबाची मम्मी, रायबा आणि बाजी आणि राधानी.
आणि श्रीषा स्कूलमधून आल्या ती तशीच थांबल्या इथं.
आता राधाच्या मम्मीला घालायचं मी, परत रायबाला
होय. <laughs> आणि रायबा उठला, मी आल्या आल्या.
आणि परत बाजीला आत घालायचं मी.
इथं रायबा उठून बसला. लय छान आहे पिल्लू.
चालेल.
चला तर आता ह्यांच्याजवळ गेल्यानंतर भेटूया.
तर आणि परत राधाला मी
ए पप्पांचा आवाज आला का नाही? का कुठे तर आलेत ग मध्येच? हाक मार पप्पाच नाही श्रीषा.
कुठं आहे ते कॉल करते. हाय हॅलो, कुठं आहे का पप्पा?
अगं रेंज गेली.
पप्पा मग मी आधीच माझा कसं कसला ओरडायला लागला.
अगं पण ह्यांचा आवाज येतोय का नाही कुठनं तरी? तर आता मी एवढ्या लांब आलोय, म्हणजे एवढ्या लांब मध्यावर पण नाही अजून.
तर हा, आणि मी आता फेरा करायला लागलो.
हिथंच आहेत कुठं तरी. ओ
टुक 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 टुक. फक्त काय
हिथंच आहेत, हिथं आवाज येतोय.
पप्पा हॅलो
हाक मार की.
पप्पा
ओ आहो ओ श्रीषाचा पप्पा, श्रीषाचा पप्पा.
चाचा
हिथंच आहे ती कुठंतरी.
चाचा चाचा
हिथं आहेत.
चिया चिया
ए काय श्रीषा? ओ
चाचा.
उभा राहा की. ओ काय इथं उभा राहा, कुठं आहेसा दिसत नाही सा. हा हा हिथं एवढ्या लांब आहेत. मला वाटलं पाक खाली आहेत, कारण मगाशी पाक खाली होतच. आता मध्यावर आलेले आहेत. चल श्रीषा आता जाऊया आपण पलीकडं. हा व्यवस्थित पायाखाली बघून. तर फाटी आहे व्यवस्थित, आता हिथंच व्यवस्थित ही करून घ्यायचंय. सारखे कमेंट येतात तर ही.
आणि मम्मी इथं
आणि रायबाची मम्मी आत गेलेली आहे. हा ये बाळा,
अगं
हार्ट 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 या. चला जाऊया.
मम्मी शिंकीला आपल्याला छान सवय लावतीला काठी घेत्या.
हा कसली ग काठी घेते आणि पळते.
तिला वाटतं की आपण तिला
श्रीषा इथनं सही चालेल, ते जास्त राख आहे.
बघून यायचं, बघून.
पप्पा पप्पा पप्पा
फफा कुठे आहेत? कुठे आहे त्यांनी? तिकडं आहे ती.
पप्पा
आवाज येतोय तिकडं. पोरे अगं चिखलात, अगं काय ह्याच्यात बूट काय होईल की स्कूलचा.
या
हित आहे तिथं.
वड वाडाई
झालं का नाही?
निघाल्या निघाल्या पाहिजे. आणि पण हा एक निघाले, इकडची एक निघाले,
झालं का नाही काम?
हे पण निघाले. कुठली जोडल्या नाही मला या दोन्ही पण. मग या तरी जातो वर. येतो जोडून. होय, व्हिडिओ चालू आहे.
होय, म्हणून म्हणतो किती वेळ झाला हाका मारते. रायबा बसला शेवटी.
बसला का मॅट?
मग
हे असं असतंय ग, हे जरा लागतंय.
आ लय छान.
अवतार कसं दिसतं
आम्ही कष्टाळू शेतकरी.
आता? हे एकदा झालंय निवांत, परत लागवड नुसती तोडायची बघ मध्ये.
तुम्ही आता काय दिसताय माहितीये का? आम्ही कष्टाळू शेतकरी, काळी आई आमची पंढरी.
चला वर
आता नाही, आता आम्ही जातो.
पाईप जोडून एक एक निघाली ती. चालेल तुला.
केवढं राहिलं आता?
खालचं पाटक राहिलं,
केवढं काम राहिलंय?
पप्पा
खालचं पाटक राहिलं.
खालचं पाटक सगळं.
नाही नाही, एक राहिलं ना.
पप्पा
काय
मग आम्ही
मी आता डान्स करून
होय, पोरगी डान्सची लीडर झाली हा.
म्हणजे म्हणजे काय सांगू का, पहिला स्टार्टिंगला ना नाही
आपल्या फॅमिलीला स्टेप दाखवू एक.
ती डान्स मध्ये नाही, ती म्हणजे काय म्हणते ती मुली बहीण भाऊ मधली बहीण आहे.
बहीण भाव
ती ना वय एक स्टेप करत नाही का घरात?
ती स्टेप आता काही तर रानात होईल का तिथं फाटीवरील करायला, त्याला खाली गुडघ्यावर बसायला.
घरात
तिथे आपण शर्यत लावूया जाताना तिथं फाटीवर.
कशाची? नको, पडल पुरगी.
कोण जिंकते बघूया. नाही पडत मला तर वाटतं पोरगी जिंकणार, तरी पण मी प्रयत्न करणार जिंकण्याचा.
कोणा
होय बरं चला आता खाली जाऊन भेटूया. लय खाली काम आहे.
काय एक पाईप निघाले ग वर वर वर.
तर आपण आपल्या लोकेशनवर पोहोचलेलो आहे.
मम्मी सोनं घालतोय का तुला?
कुठं?
सोनं टुक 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 टुक
सोनं घावलं का? टुक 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 टुक.
पायपाचं सोनं लावलं.
पिल्या अशी स्थिती आहे, पाल्यातनं भरभर यायचं माझ्याजवळ.
सर्व
हा
तरी पण किती नंबर जिंकते ग बहुतेक ही तरी आपलं. बरं, चला मधनं निघाले.
का खाई ग बाई, तुम्ही आम्हाला फिरवा. आणि म्हणे फाटीतनं पळत यायचं. अजून फाटीचं अंतर तुम्हाला दाखवते कुठं आहे तिथं. तर इथं एक आपली बोर आहे ही. पिल्या य.
चला जाऊया, ह्यांचं काम चालू आहे. आपण काय चालत चालत जायचं. ह्याच्यातनं मस्त वाटते. अशी थोडीशी थोडीशी थंडी पडल्या आणि एकदम मस्त वाटते. ही एकटीच लागल्या पळायला फास्ट. बिचारी वैतागल्या दिवसभर स्कूलमध्ये. कुठे गेली श्रीश? ओ आत्ता फाटी बघायला आलेली भेटलीत का हो? ओ आत्ता फाटी बघायला आलेली भेटलीत काय?
कोण आले?
नाहीत भेटली तुम्हाला?
नाही, मी उसात नव्हतो.
मग ती म्हणली की खाली जाऊन हाक मारा. मला विचारलं अंतर, म्हणले या जावा खालनं फाटी बघून. होय नाही? आ चला झालं.
झालं कुठं अजून चालू बरं. हॅलो भाई,
ह्यांचा फोन झालं. चला तर आता आम्ही पाक तिथनं आलोय, ह्यांचं काम झालं तिथनं.
हॅलो.
मिंकी बघा सगळ्यांच्या पुढं, जसे की सगळं हिलाच करायचं. काय कॅमेरा चालू असला की शू करते. आणि अंधार पडायला लागलाय, म्हणजे आता वाजलेत 6:15. धरलाय यो बाजी बाबा. ए श्रीशा पुढे जाऊ नको, त्यो बघ कसा करतोय. ओ धरा की तुम्ही पण बाजीला.
काय
काय म्हणलं?
पाय धरू का पाय? मिंकी बघा कायम खेळत आता, तिला माहित आहे एवढंच खेळायचं, पुन्हा जाऊन शेडमध्ये बसायचंय. हाय का गेली दूध बीत पिऊन रिलॅक्स आहे. श्रीशू खाली बघून व्यवस्थित आहे पिल्या. हा नव पडशील ग, ही अजून खोडक्या रोटर मारल्याशिवाय.
मग आता दिला
हा
त्यांनाच नाही दिलास.
असू दे. आणि इथं मी म्हणजे उश्शर हरायची पेंडी आणि फुलं घेत
नाही सर, खिडक्या का गेला?
काय तर जाऊन बसू शकतोय ना. आणि म्हणजे एकदा कमेंट आलेली, राधा कुठं असते का बाहेरच असते? तर नाही, राधा इथं असते लॉक. आणि आता इथं लॉक घातला जातो. अजून राधाला बांधायचीच आहे.